वर, रुबो सर ही कॉन्फरन्स एकोणतीस आणि तीस तारखेला आपण आयोजित केलेली आहे या आयोजित आयोजनामध्ये डॉक्टर भूपेश तिरपुडे हे त्याचे ऑर्गनायझिंग चेअरमन आहेत व डॉक्टर गायत्री देशपांडे व डॉक्टर हेमंत महाजर हे त्याच्या ऑर्गनायझिंग सेक्रेटरी आहेत या कॉन्फरन्समध्ये एक साधारणत अडीचशे दोनशे ते दोनशे ते अडीचशे हे सर्व जगभर इंडियाभरातनं पूर्ण सर्जन्स पार्टिसिपेट करत आहेत अतिशय निष्णात असलेले असे रोबोटिक सर्जन्स याच्यामध्ये पार्टिसिपेट करतात आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणून या आ, आ, या मध्ये शस्त्रक्रिया दाखवण्यात येणार आहेत लाईव्ह शस्त्रक्रिया याच्यामध्ये एक एका शस्त्रक्रियेचा प्रकार म्हणजे टेलिसर्जरी पण दाखवण्यात येणार आहे आणि याला टेली टेलिसर्जरी म्हणतो आपण की मुरा, ती शस्त्रक्रिया जीएमसी मधनं मुरा मुरादाबादमध्ये असलेल्या पेशंटवर होणार आहे त्याचप्रमाणे मुरादाबादमध्ये बसलेले सर्जन ते मध्ये ते ऑपरेशन करणार आहे ही एक अतिशय अत्याधुनिक प्रकारची शस्त्रक्रिया आहे आणि ही शस्त्रक्रिया पहिल्यांदाच या कॉन्फरन्समध्ये आपण दाखवणार रोबोटिक्सच्या माध्यमातून किती लोकांवरती ही सर्जरी करणार आहे त्या दिवशी पुरतं तर आम्ही बारा सर्जरीज वेगवेगळ्या प्रकारच्या बारा बारा सर्जरीज प्लॅन केलेल्या आहेत त्याच्यामध्ये इवन युरोलॉजीच्या पण काही शस्त्रक्रिया आहेत किडनीवरच्या शस्त्रक्रिया आहेत त्याचप्रमाणे हार्टवरच्या पण काही शस्त्रक्रिया आहेत त्याचप्रमाणे जनरल सर्जरीच्या अनेक शस्त्रक्रिया आपण त्याच्यामध्ये लाईव्ह आपण रिले करणार आहोत हां हे जी एम सीच्या ऑडिटोरियममध्येच जी कॉन्फरन्स आपण आयोजित केलेली आहे त्याचप्रमाणे मेडिकल कॉलेजमध्ये आतापर्यंत दीड वर्ष झालेलं आहे रोबोट आपल्या इथे इन्स्टॉल होऊन या दीड वर्षामध्ये आपण साडेतीनशेहून अधिक वेगवेगळ्या प्रकारच्या शस्त्रक्रिया केलेल्या आहेत त्याच्यामध्ये जनरल सर्जरी असो कार्डियक सर्जरी असो किंवा किडनीवरच्या शस्त्रक्रिया असो किंवा गायनीच्या सर्जरी असतील अशा साडेतीनशे सर साडेतीनशे पेक्षा अधिक अशा शस्त्रक्रिया आपण केलेल्या आहेत जी इतक्या कमी पिरियडमध्ये इतक्या जास्त प्रमाणात शस्त्रक्रिया होणार होणारी ही पहिली म्हणजे संस्था आहे ज्याच्यामध्ये इतक्या कमी वेळामध्ये इतक्या जास्त शस्त्रक्रिया झालेल्या